नमस्कार, मी कविता Maileki Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर दररोजच नाश्त्याला आपल्याला पोहे, उपमा, शिरा खाऊन कंटाळा येतो आणि वेगळं असं काहीतरी करायचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रवा डोसा बनवणार आहे. पण रवा डोसा बनवताना इथे मी इनो, सोडा किंवा दही काहीही न वापरता एकदम सोप्या पद्धतीने रवा डोसा कसं बनवायचा हे दाखवलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर चला लगेचच वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर रवा डोसा बनवण्यासाठी इथे मी एक आता बाउल घेतला आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला आता एक वाटी बारीक रवा घालायचा आहे. तर बारीक रवा नसेल आणि जाड असेल तर काय करायचं, थोडासा मिक्सरला असं वाटून घ्यायचा, पण असा बारीकच रवा घ्यायचा आहे. एक वाटी रवा टाकल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्याचबरोबर दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. त्या दोन्हीपैकी एक जरी असेल तरीसुद्धा चालेल, पण इथे माझ्याकडे दोन्ही आहे म्हणून मी बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ दोन्ही इथे टाकले. तर हे टाकल्यानंतर सर्व आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता पहिलं सुरुवातीला असंच मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे मग जास्त असे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. तर इथे एखाद मिनिटभर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एकदम असं जास्त पाणी नाही घालायचं आहे, थोडं थोडं पाणी घालूनच हे बॅटर व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. तर या अगोदरसुद्धा मी आपल्या चॅनलवरती रव्यापासून बनणारे नाश्त्याचे पाच प्रकार हा व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी देते खाली. तर आता इथे बघा थोडं थोडं पाणी टाकून मी व्यवस्थित असं बॅटर तयार करून घेतले. ते खूप असं पातळसुद्धा नाही आणि खूप असं घट्टसुद्धा नाही करायचं आहे, अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर आता हे बॅटर पंधरा ते वीस मिनिट असं आता झाकण ठेवून भिजायला ठेवायचं आहे, कारण रवा आहे त्यामुळं थोडासा असा भिजला पाहिजे. तर इथे बॅटर आपलं भिजतंय तोपर्यंत आपण डोशासोबत खाण्यासाठी एक मस्त अशी चटपटीत चटणी बनवूया. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी एक कांदा असा बारीक कापून घेतलाय, त्याचबरोबर एक टोमॅटो पण कापून घेतलाय, थोडंसं मीठ लागणार आहे, एक चमचा उडीद डाळ घेतली आहे, लाल तिखट काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, आल्याचा तुकडा घेतला आहे, थोडासा चिंच घेतली आहे आणि गूळ. आता हे सर्व सुरुवातीला आपल्याला भाजून घ्यायचं आहे, असंच कच्चं नाही वाटायचं आहे. तर भाजण्यासाठी इथे मी आता गॅसवरती एक तवा तापत ठेवला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तर सुरुवातीला कांदा टाकायचा आहे भाजायला. तर कांदा भाजताना आपल्याला खूप असं जाळायचं नाही, हलकासा ब्राऊन होईपर्यंतच भाजायचा आहे. खूप असं जाळला तर मग चटणीचा कलरसुद्धा चेंज होतो आणि टेस्टसुद्धा व्यवस्थित लागत नाही. तर इथे कांदा हलकासा ब्राऊन झाला आहे, एवढासा असा भाजायचा आहे. तर कांदा ब्राऊन झाला की लगेच त्यामध्ये कापलेला टोमॅटो, चिंच आणि अद्रक हे सर्व असं टाकून घ्यायचं आहे. आणि आता टोमॅटोसुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत कांद्यामध्ये भाजून घ्यायचं आहे.
तर इथे कांदासुद्धा व्यवस्थित मऊ झाला आहे. ते साईडला सर्व सरकून आता थोडंसं तेल टाकून घेतले मी तव्यावरती आणि त्यातच आता ही उडीद डाळ टाकते आणि भाजून घेते. उडीद डाळ अशी लाल कलर येईपर्यंत चांगली भाजून घ्यायची. तर इथे उडीद डाळ, कांदा वगैरे सर्वच आता व्यवस्थित मी भाजून घेतले. ते आता सर्व काढून घेऊया. तर आता हे सर्व भाजलेलं साहित्य आहे ते थंड होऊन द्यायचं आहे पूर्ण आणि मग मिक्सरला वाटून घेऊ. तर हे सर्व आता थंड झाले, लगेचच मिक्सर करून घेऊ. तर इथे कांदा, टोमॅटो वगैरे आता मी मिक्सरमध्ये टाकून घेतले. त्यामध्ये आता गूळ घालायचा आहे. गूळ घातल्यानंतर लगेचच त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर ती घालायची आहे. तर किती तिखट पाहिजे तुम्हाला त्यानुसार घाला. थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व वाटून घ्यायचं आहे. तर पाणी घालायची एवढी काही गरज पडत नाही, टोमॅटोमुळे त्याला असं ओलसरपणा येतो आणि पाहिजे तर थोडंसं पाणी घालूनसुद्धा वाटू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मी सर्व आता मिक्सरला हे वाटून घेतलं आहे. आता हीच वाटलेली चटणी आहे एका बाउलमध्ये काढून घेते. मी बिलकुलसुद्धा वाटताना पाणी नव्हतं घातलं आणि आता मिक्सरचं भांडं वगैरे धुवून थोडंसं पाणी टाकून ही चटणी बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर चटणी तर आपली वाटून झाली. आता तिला मस्त असा खमंग तडका देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी आता फोडणी पात्रामध्ये तेल गरम केले चमचाभर, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी. तर मोहरी चांगली तडतडून द्यायची, नंतरच बाकीचे साहित्य घालायचं आहे. तर इथे मोहरी आता व्यवस्थित तडतडली, त्यामध्ये आता कढीपत्ता घालायचा आहे आणि फोडणी गरमागरम मस्त अशी चटणीवर ओतायची आहे. तर इथे मस्त आपली चटपटीत अशी चटणी तयार आहे. तर ही चटणी खरंच खूप अशी छान लागते, आंबट, गोड, तिखट छान अशी टेस्ट येते. एकदा नक्की करून बघा. तर इथे आपली चटणी तयार आहे आणि इकडे आपलं बॅटरसुद्धा आता व्यवस्थित भिजले. तर आता हे रव्याचं बॅटर आहे ते पळीने परत असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता रवा भिजल्यामुळे आता हे बॅटर हलकंसं दाटसरसुद्धा झालं आहे. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर एक कांदा मी असा इथे एकदम बारीक कापून घेतला आहे, तो घालते. दोन तीन हिरव्या मिरच्या आहेत अशा बारीक कापून घेतलेत. आणि इथे जर लहान मुलं खाणार असतील तर मिरची नाही टाकली तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा जिरं घेतले. आता हळद घालायची त्यामध्ये, हळद घातल्यामुळे डोशाला कलर छान येतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सर्व घातलेलं साहित्य रव्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर खूप असं अजून दाटसर वाटतंय, त्यामुळे त्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून घ्यायचं, कारण एवढं दाटसर नको आहे आपल्याला. तर इथे मी आता अजून थोडंसं पाणी टाकले आणि पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर अजून थोडं पाणी टाकून आता हे बॅटर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तर या बॅटरची कन्सिस्टन्सी बघा अशी पाहिजे, मग मस्त असे डोसे काढता येतात. तर आता लगेचच डोसे काढून घेऊया. तर डोसे काढण्यासाठी आता गॅसवरती मी एक पॅन तापत ठेवला आहे. पॅन चांगला आता गरम झाला आहे, त्यावरती आता थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर टिश्यू पेपरने ते तेल व्यवस्थित असं पूर्ण पॅनला चोळून घ्यायचं. व्यवस्थित असं टिश्यू पेपरने चांगलं पुसून घ्यायचं. लगेचच आता एक पळी बॅटर घ्यायचं आहे आणि असा डोसा काढून घ्यायचा आहे. तर हा डोसा घालताना खूप असा मोठा नाही काढायचा आहे, बारीकच डोसे काढून घ्यायचे असे. आणि पळीनीच असं आपण जे दुसरे पातळ डोसे बनवतो तेवढे असे फिरवत वगैरे काढायचे नाही, जागच्या जागीच असं थोडासा मोठा करून घ्यायचा, खूप असा पातळ नाही काढायचा आहे. तर डोसा काढून झाला की लगेच कडेंनी असं थोडंसं तेल सोडून घ्यायचं. तर हा डोसा काढण्यासाठी खूप असा जास्त वेळ लागत नाही, लगेच पटकन होतो. तर डोसा काढून झाल्यानंतर एक दोन मिनिट आता हा खालच्या साईडने मी भाजून घेतला आहे, तो आता पलटी करून घ्यायचा. बघा लगेचच असा पटकन निघतो, बिलकुल असं तव्याला वगैरे चिकटून बसत नाही. पलटी केल्यानंतर सुद्धा असं वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि आता पलटी केलेल्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असा डोसा भाजून घ्यायचा. तर इथे डोसे काढण्यासाठी मी फक्त कांदा, मिरची, जिरे वगैरे एवढंच वापरले. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून आवडीच्या भाज्यासुद्धा यामध्ये ॲड करू शकता, तरीसुद्धा हे डोसे खूप छान लागतात. आणि तांदूळ, डाळ वगैरे असं भिजवून तर डोसे आपण नेहमीच करतो, पण असे रव्याचे डोसे तुम्ही एकदा नक्की करून बघा, मस्त लागतात. मग असे मस्त मुलायम आणि वरून थोडेसे क्रंची. उलटपुलट करून आता दोन्ही साईडने मी डोसा मस्त असा भाजून घेतला आहे, मस्त झाला आहे. हलकासा असा क्रंची होतो आणि मौलुसुशीतसुद्धा असतो, त्यामुळे खाताना खूपच छान लागतो हा डोसा. तर इथे आपला एक डोसा तयार झाला आहे. तर काढताना असा एखाद्या जाळीच्या भांड्यावरच काढायचा, त्यामुळे त्याला असा जे घाम सुटतो तो होत नाही आणि ओला होत नाही डोसा, मस्त असाच राहतो. म्हणून काढल्यानंतर लगेच असं चपातीच्या डब्यात वगैरे असं एकावरती एक नाही काढायचे. आता परत थोडं बॅटर मी मिक्स करून बघितलं तर थोडंसं दाटसर वाटते, म्हणून अजून थोडंसं पाणी टाकून घेतलं. हे रव्याचे डोसे काढत असताना एकदा दोनदा तरी आपल्याला थोडं थोडं असं पाणी टाकावंच लागतं, कारण काढून आपण हे रवा थोडासा खाली बसतो आणि असं दाटसर होत जातं, म्हणून काढताना असं ॲडजस्ट करून घ्यायचं व्यवस्थित. तर दुसरा डोसासुद्धा मी तव्यावर टाकून घेतला आहे. हा डोसासुद्धा एका साईडने व्यवस्थित भाजून झाला आहे. आता मी पलटी करून घेतला आहे. पण आपल्याला एकदमच असे पटपट डोसे करायचे असले ना तर दुसऱ्या गॅसवरती सुद्धा असा एक तवा ठेवून द्यायचा आणि इकडे डोसा पलटी झाला की लगेच हा डोसा इकडे टाकायचा आणि दुसरा डोसा लगेच त्या तव्यावर काढून घ्यायचा. त्यामुळे एकदम असं सोपं काम होतं आणि पटपट डोसे भाजून होतात.
कारण संडे वगैरे असला तर सगळेच जण असे लवकर नाश्त्याला बसत नाही आणि नंतर बसले तर सगळे सोबतच बसतात, तेव्हा ही ट्रिक मस्त आहे. आणि दोन्ही गॅसवरती असे तवे ठेवायचे आणि दोन्ही तव्यावरती मस्त असे डोसे भाजून घ्यायचे. तर ही ट्रिक मी नेहमीच वापरते, तर तुम्हीसुद्धा असं एकदा करून बघा, कारण हे डोसे भाजायला थोडासा वेळ लागतो. तर डाळ तांदूळाचे डोसे तर आपण नेहमीच करतो, पण असे रव्याचे बिना दही सोडा घालता एकदम सोप्या पद्धतीचे डोसे एकदा तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही आठवड्यातून एकदा तरी केल्याशिवाय राहणार नाही आणि चवीलासुद्धा तेवढे छान लागतात. इकडचा डोसा भाजेपर्यंत तिकडचा डोसा लगेच मी असं पलटी करून घेतला. ते एकदम पटपट होतात असे हे ट्रिक वापरल्यामुळे. तर इथे मी आता चार पाच डोसे करून घेतलेत, बाकीचे नंतर करते. मस्त झालेत. लगेच आता हे डिशमध्ये सर्व करूया. तर इथे डोसे खाण्यासाठी आपण चटणी तर बनवलीच आहे, त्यासोबत मी इथे लोणीसुद्धा ठेवले. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कशाही सोबत हे डोसे खाऊ शकता. पाहिजे तर खोबऱ्याची चटणी बनवा किंवा आपली पुदिना आणि कोथिंबीरची चटणी असते तिच्यासोबतसुद्धा हे छान लागतात. आणि यामध्ये आपण मिरची वगैरे वापरलेली, तुम्ही असेच खाल्ले तरीसुद्धा छानच लागतात. बघा किती मऊ लुसलुशीत, वरून हलकासा क्रंची, छान झाले ते एकदम. तर इथे आपले रवा डोसे तयार आहेत. तर हे एखाद्या संडेला तरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, घरातले सगळेच आवडीने खाते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.